मुंब्रा-दिवा दरम्यान लोकल अपघात, 5 मृत, 8 जखमी. रविवारी सकाळी 9 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास मुंब्रा आणि दिवा स्थानकादरम्यान एक भीषण रेल्वे अपघात झालाय. फास्ट लोकलमधील प्रचंड गर्दीमुळे काही प्रवासी दरवाजावर लटकत प्रवास करत होते. त्याचवेळी समोरून येणाऱ्या दुसऱ्या ट्रेनच्या धडकेत 5 ते 8 प्रवासी ट्रॅक्टरखाली पडले. यात 5 जणांचा मृत्यू झाला असून 8 जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतांमध्ये केतन सरोज वय 22, PSC police Machhindra Gotarde, Rahul Gupta वय 28, मयूर शहा वय 44 आणि पोलीस अधिकारी विकी मुखाडड यांचा समावेश आहे. जखमींवर शिवाजी महाराज ज्युपिटर आणि ठाणे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रेल्वे प्रशासनाने तातडीने ऑटोमॅटिक दरवाजांसाठी पावले उचलण्याची घोषणा केली आहे. सध्या वापरात असलेल्या लोकलमध्येही हे दरवाजे बसविण्याचा विचार आहे. तसेच कल्याण, कसारा व ठाणे CSMT मार्गावर अतिरिक्त लाईन्स टाकण्याचे नियोजन सुरू आहे. राज्य सरकारने मृतांच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मोर्चा काढण्याची तयारी दर्शविली असून शरद पवार यांनी मागील 20 वर्षात 51,000 मृत्यूंची आठवण करून दिली. ही घटना पुन्हा एकदा दाखवते की मुंबई लोकलमध्ये सुरक्षित प्रवास अजूनही मोठं आव्हान आहे. S9TV news, वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.